गुरुमंत्र दहावीचा news18lokmat.comचा उपक्रम.
तर हा पेपर पहिल्यापासून अगदी सिक्वेन्सने सोडवला तर खूप सोपं आहे. सगळ्यात पहिल्यांदा अभ्यास करताना सुद्धा तुमचा सगळ्यात जास्त वेटेज ज्या धड्यांना असेल ते धडे आधी अभ्यासले गेले पाहिजेत. त्याच्यानंतर पेपर सोडवत असताना एखाद वेळेला मधला एखादा प्रश्न आपल्याला सोडवता येत नाही किंवा त्याची उत्तरं आपल्याला सोडवता येत नसतील तर त्याच्यावरती विचार करत वेळ घालवण्यापेक्षा त्याला साधारणतः किती गुण आहेत आणि त्या गुणांप्रमाणे आपल्याला किती साधारण जागा लागणार आहे ती जागा सोडून आपण पुढचा प्रश्न अटेम्प्ट केला तर तुमचा वेळही वाचेल आणि त्याचबरोबर तुमचे एक्स्ट्रा प्रश्नही सोडवले जातील. कारण काय आहे, जर का त्याच्यावरच विचार करत बसलं तर ज्यावरची उत्तर आपल्याला येत आहेत त्या प्रश्नांची उत्तरही आपल्याला लिहिता येणार नाही. म्हणून ती जागा सोडावी आणि मग पुढचे प्रश्न अटेम्प्ट केले की मग सगळ्यात शेवटला पेपर पूर्ण, आपला खरं 2 तासाचा पेपर असतो, तर 2 तासामध्ये पेपर अगदी इझिली पूर्ण होऊ शकतो आणि शिवाय तुमचे एक्स्ट्रा प्रश्नही सोडवले जाऊ शकतात. काही मायनर चुका असतात. आता MCQ हा प्रश्न जो असतो, कुठे काही कन्फ्युजन असेल तर अगदी तो प्रश्न तिथेच सोडवला नाही आणि सगळ्यात शेवटी परत त्या प्रश्नांवरती आलात आणि विचार केलात तर ते प्रश्न अगदी इझिली सोडवता येतील. प्रत्येक प्रश्नाचे गुण बघून त्यानुसार आपण त्याची विभागणी केली पाहिजे. 2 मार्कांचा प्रश्न असेल तर 2च पॉईंट खरं तर इनफ असतात. फरक स्पष्ट करायला 2 पॉईंट्स जास्तीत जास्त. त्यानंतर कारणे द्या ह्यालाही 2 गुण असतात. त्यामुळं भारंभार न लिहिता तो वेळ आपण तिथे युटिलाइज करू शकतो आणि तेवढ्या वेळेमध्ये तेवढे प्रश्न सोडवले जाऊ शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा असतो तो 5 गुणांचा प्रश्न. त्या 5 गुणांची विभागणी अशी केली पाहिजे की टप्प्यानुसार, कारण science 1 हा विषय हा लॉजिकल विषय आहे आणि पॉईंट टू पॉईंट लिहिणार आहे, तिथे डिस्क्रिप्टिव्ह आन्सर्स लिहिण्याची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे तिथे तुम्ही पॉईंट्स लिहिले आणि महत्त्वाचे शब्द त्याच्यातले अंडरलाईन केले तर ते फक्त शब्द धरले जातील आणि तुम्हाला 5च्या 5 गुण तिथे अगदी इझिली स्कोअर करता येतील. 3 गुणांच्या प्रश्नांमध्ये सुद्धा 3 पॉईंट्स महत्त्वाचे असतात, त्यातही तुम्ही महत्त्वाचे शब्द अंडरलाईन केले. त्याशिवाय डायग्रामच्या प्रश्नामध्ये सुद्धा 3 मार्कांचा डायग्राम असेल तर त्याप्रमाणे तुमचा डायग्राम आणि लेबलिंग हे दोन्ही कव्हर झालं पाहिजे. 2 गुणांच्या प्रश्नांमध्ये तुमचे असतात त्या प्रॉब्लेम्स असतात, त्यामध्ये फॉर्म्युला लिहिणं सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण निदान फॉर्म्युला लिहिला तर त्याचे मार्क तुम्हाला तिथे कव्हर होतात. कॅल्क्युलेशन जरी चुकलं तरीसुद्धा त्याच्यामधले मार्क जरी गेले तरी निदान फॉर्म्युला आणि काही स्टेप्सचे स्टेप वाईज मार्क तुम्ही त्याच्यात स्कोअर करू शकता. हा विषय असा आहे की याच्यामध्ये आउट ऑफ मार्कसुद्धा मिळवले जाऊ शकतात, त्यामुळे या विषयाचं टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही.
गुरुमंत्र दहावीचा news18lokmat.comचा उपक्रम.